नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. दादू म्हणत असतो, मामा तू हे काय लिहित आहेस आणि काहीही दिसत नाही मला त्यात. मामा म्हणतात, मी काहीही करू, तुला काय करायचं रे ते? दादू म्हणतो, मामा पण काय तर लिहित आहेस आणि त्यात काय लिहिलेलं दिसतही नाही आहे, काय नेमकं काय म्हणायचं याला? मामा म्हणतात, अरे तू तुझं काम कर की, बाकीचे कसं काम करत आहेत बघ, आणि समध्यांना माहीत आहे की काय आहे हे. दादू म्हणतो, मग मामा मला सांग की काय आहे नेमकं हे. मामा म्हणतात, अरे ते यमुनाचं भविष्य लिहितोय मी. दादू म्हणतो, आता भविष्य काय आहे मामा तिचं? तिचा नवरा तरी वारला आणि तिला घराबाहेर काढलं आणि तिचं सगळी एकटीच आहे, आता काय असणार आहे तिचं नशिबात? मामा म्हणतात, अरे तिचं समजा सपलं असं नाही, तिचं पुढं काहीतरी चांगलं असेलच ना मग. पुढे मामा म्हणतात, तू तुझं काम कर, मी बघतो काय करायचं ते. इकडे गुरुजी म्हणत असतात, अरे चंदर, तुम्ही अजून त्या यमुनाला मारलेलं नाही. अरे मग कसं व्हायचं तुमचं? मी तुम्हाला सांगितलं होतं तेव्हाच तिला मारा म्हणून लवकर, आणि तुम्ही ते बी काम करत नाही आहे. चंदर सांगू लागतो, अरे हो, पण तिच्या मागे बाळूमामा आहेत, तिला वाचवतात, आम्ही तरी काय करणार? तो गुरुजी सांगू लागतो, तुम्ही काही बी करा पण तिला मारा, लवकरात लवकर करा हे काम, नाहीतर मग तुमचं काय खरं नाही बघा. पुढे आपण पाहतो, गावात एक साहेब आलेला असतो व तो सर्वांना सांगत असतो, कोणीही इथे चोरी करायचं नाही, कोणी कोणाला त्रास द्यायचं नाही, मला असे काही दिसलं तर त्याचं काही खरं नाही, मला या आपल्या गावात शांतता पाहिजे आणि कोणाची काही तक्रारी असतील तर त्या मला सांगा, आणि कोणी चोरी करल, मारपीट करल तर ते मला चालणार नाही, आणि जर असे काही मला दिसले तर माफी म्हणजे काय असतं हे मला माहीत नाही, असे तो साहेब सर्वांना सांगून तिथून निघून जातो. इकडे आपण पाहतो, यमुना रडत बसलेले असते व एकनाथ येऊन विचारतो, अगं काय झालं? तर ती सांगू लागते, आमच्या घरचे आले होते मला मारण्यासाठी, काय करायचं आता, मग आमच्या घरचे तर मला मारायला जुटले जाता. एकनाथ बोलू लागतो, ते आपल्या घरी येऊन तुला मारू लागले, असं कसं काय, आमची चुकी, मग तुला आम्ही सोडून गेलो ते, आता असं नाही होणार, तुला इथून सोडून जायचं नाही आम्ही, आता तुझे रक्षण करायला आम्हीच राहणार, तुला कुठेही सोडून जाणार नाही. इकडे आपण पाहतो, मामा म्हणतात, आपण जाऊया एकनाथ आणि रोहिणीच्या घरी, काय चाललंय बघूया तरी तिथे. ते सर्व निघू लागतात त्यांच्या घरी. मामा त्यांच्या घरी येतात. तिथे आल्यास रोहिणी त्यांची पूजा करू लागते, आरती ओवाळू लागते.
पाण्याने पाय धुते व मामांना घरामध्ये बोलवून घेते. मामा घरामध्ये येऊन बसतात व तेवढ्यात यमुना सांगू लागते, मामा तुम्ही माझ्यासाठी खूप काही केलं आहेत बघा. हे उपकार मी कसे फेडावं मला माहीत नाही. माझे आईबाप नाहीत, पण तुम्ही सहारा म्हणून आईबापसारखं राहिलं माझ्या पुढे. मामा म्हणतात, अगं पोरी तू घाबरू नको, मी आहे तुझ्या पाठीशी. पुढे मामा सर्वांना सांगू लागतात, अरे ह्या पोरीवरती अत्याचार होतात, तिच्या नवऱ्याला मारलं त्याच्या घरच्यांनी, आता तिच्या घरचे हिला मारायला उठलेत. तुम्ही गाववाले सर्व लोक कसे काय शांत राहता? एकजूट व्हा की, आणि तुम्ही घाबरता कोणाला? आणि मी तिच्या पाठीशी आहे म्हटल्यावर तुम्ही घाबरताच कशाला? तुम्ही सर्व गाववाले एकजुटीने राहावा, एकमेकांना मदत करा आणि तुम्हाला घाबरायला कोणाची काहीही गरज नाही. कोणालाही घाबरू नका, मी आहे पाठीशी तुमच्या. एवढे बोलतात व मामा म्हणतात, मी एवढेच तुम्हाला सांगायला इथे आलो होतो, मी आता निघतो. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.